कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगावमध्ये सकाळी 11:30 ते 11:45च्या दरम्यान माणगाव निजामपूर रोडवरील kokan रेल्वेच्या ब्रिजवरती एक 28 वर्षीय युवकाचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. माणगाव निजामपूर रोडवरील हॉटेल आपुलकी येथे वेटर म्हणून काम करणारा कामगार घनश्याम सिंग वय वर्ष 28 व त्यांचा सहकारी हे कचेरी रोड परिसरातून जाणाऱ्या रेल्वे ट्रॅकवरून निजामपूर रोड येथे चालत येत असताना गोवा बाजूकडून मुंबई बाजूकडे जाणारी गाडी क्रमांक 12717 मंगला एक्सप्रेस या गाडीच्या धडकेत घनश्याम सिंग याचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले व मृतदेह शवविच्छेदनाकरिता माणगाव उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. यावेळी रायगड पोलीस जीवनदूत पुरस्कार प्राप्त खांदाडचे युवा समाजसेवक भगवान महादेव पोवार तसेच साईनगरचे युवा नेते संजोग कोळेकर यांनी या घटनेत पोलीस आणि प्रशासनाला महत्त्वपूर्ण सहकार्य केले. या प्रकरणी माणगाव पोलीस ठाणे येथे या घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलिसांमार्फत करण्यात येत आहे.